हाय, मी अपेक्षा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना साडेआठ पावणे नऊ वाजलेले आहे आणि माझं आवरलेलं आहे. तर आता स्वयंपाक करायचं आहे आणि कस्टमर पण येत आहे. तर चला आधी मी नाश्ता करून घेते, मग कस्टमर आल्यावरती कस्टमर करावं लागेल. तर मम्मीचं पण चालू आहे आवरायचं, दादू कॉलेजला गेलेला आहे. तर चला मी आता आहे ना नाश्ता करून घेते. नाश्त्यासाठी ना आता मम्मी ना पोळ्यांचा भुगा करते. तर भुगा करणार आहे आता मम्मी. आणि मम्मी ना भुगा करते तोपर्यंत ना मी ना आता दूध घेऊन येते. मम्मीने ना भुगा बनवलेला आहे. आता मी ना आता नाश्ता करून घेते, पण कस्टमर पण येईल, तर तुम्ही पण या नाश्ता करायला. मी ना आता कस्टमर करते. तर आधी हेअर वॉश केला, मग स्ट्रेटनिंग करणार आहे. तर आधी ना केस ड्राय करून घेते. तर सकाळपासूनच कस्टमर चालू झाले होते, तर त्याच्यामुळं मला काही मधला एवढा व्हिडिओ पण शूट नाही करता आला. तर मी ना आता स्ट्रेटनिंग करते. दिवसभर खूप बिझी शेड्यूल चालू आहे. आता क्लासच्या मुली पण येत आहे, कस्टमर पण चालू आहे, त्याच्यामुळे ना एवढं व्हिडिओ शूट करायलाही ना जमतच नाही. तरी पण जेवढं करता येईल तेवढं मी शूट करत राहते. तर तुम्हाला ब्लॉग कसे बघायला आवडतील ते पण कमेंट करून नक्की सांगा, तसे पण करत जाईल. तर आता मी चहा पिते आणि मी ना आता कोरा चहा केला आहे माझ्यासाठी. आणि मम्मी ना पोहे बनवते दादूला, त्याला बरं नाही वाटत आहे त्याच्यामुळं. तर या तुम्ही पण चहा प्यायला, चार वाजले आता. इकडे ना मम्मी दादूला आहे ना पोहे देत होती खायला, तर तो आजारी त्याच्यामुळे ना मम्मी तिथं बसलेली होती त्याच्याजवळ. तर आता आहे ना संध्याकाळचे सहा वाजले आणि आता क्लासच्या मुली पण गेलेल्या आहे, क्लास चालू आहे. तर मुली पण गेलेल्या आहे मगाशी आणि आता आहे ना आवरलेलं आहे घर आणि ते. आता आहे ना मी ब्लाऊजला हुका लावते. मम्मीनी ना ब्लाऊज शिवून ठेवले, तर ब्लाऊजला आहे ना मी हुका लावणार आहे, कारण कस्टमरचे ब्लाऊज आहे ते द्यायचे, तर त्याच्यामुळं मी हुका लावून घेते आता ब्लाऊजला. मम्मी ना आता ब्लाऊज शिवते, तर तुम्हाला दाखवते मी. मम्मीने लय मस्त ब्लाऊज शिवलं आहे. तर मम्मीने ना असा ब्लाऊज शिवला आहे, मस्त फुग्याची बाई टाकली आहे.
गोपीबाई.
आणि इकडं दुसरा शिवते आता, हा पण डिझाईनचाच आहे. लय आवाज येतोय मशीनचा, कस काय काय ना लय आवाज करते.
मग तेवढंच करते.
इकडे सगळ्या लेस लावलेल्या आहे ब्लाऊजच्या आणि इकडे बॉक्स भरलेला आहे काही लेसचा.
अजून आम्हाला जेवण पण करायचं आहे. मम्मीचं थोडंसं ब्लाऊज झालं शिवून, मग आम्ही जेवण करू. आणि उद्यापासून अजून मुली येणार आहे क्लासला, तर उद्यापासून अजून काम राहील आम्हाला दिवसभर. तर अजून बॅच चालूच आहे, म्हणजे ॲडमिशन चालूच आहे, तर उद्या अजून मुली येतील क्लासला. तर तुम्ही ना अजून आपल्या इन्स्टाच्या I Dila follow जर केलेलं नसलं ना तर नक्की फॉलो करा. तुम्हाला मी इथं वरती I D mention करते, तर तुम्हाला तिथं रील्स बघायला भेटतील. तर तुम्ही नक्की फॉलो करा इंस्टाग्रामला.